प्रभाग क्रमांक तीन मध्ये सात वर्ष रखडलेला गटारीचा प्रश्न एका दिवसात मार्गी. मनोजदादा कांबळेंची तत्परता, नागरिकात समाधानाची लहर. मिरज प्रभाग क्रमांक तीन मधील ईदगाह नगर परिसरात गेल्या सात वर्षापासून प्रलंबित असलेला गटारीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत होता. सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागल्याने नागरिकांचे येणे जाणे कठीण झाले होते. परिसरातील नागरिकांनी स्थानिक नगरसेवकांकडे अनेक वेळा पाठपुरावा करूनही कोणतीच ठोस कारवाई झाली नव्हती. नगरसेवकांकडून आज करतो, उद्या करतो अशी वारंवार आश्वासने दिली गेली, परंतु सात वर्षात एकही सुविधा मिळाली नाही अशी तक्रार नागरिकांनी केलेली होती. या परिस्थितीला कंटाळून नागरिकांनी अखेर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मनोजदादा कांबळे यांच्या भेटीला जाऊन आपला प्रश्न मांडला. नागरिकांचे म्हणणे ऐकून मनोजदादा कांबळे यांनी तात्काळ ईदगाह नगर परिसराला भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. परिस्थितीची गंभीरता ओळखून त्यांनी विलंब न लावता स्वतःच्या स्वखर्चातून मुरूम उपलब्ध करून दिला व जेसीबीच्या साहाय्याने गटारी साफसफाई व दुरुस्तीचे काम त्वरित सुरू करून पूर्ण केले. यामुळे गेली अनेक वर्ष अडथळ्यात अडकलेला गटारीचा प्रश्न एका दिवसात मार्गी लावला गेला. नागरिकांनी याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, तसेच काँग्रेस पक्ष हा काम करणारा पक्ष आहे असेही मत व्यक्त केले. मनोजदादा कांबळे यांनी देखील परिसरातील नागरिकांना आश्वासन दिले की ईदगाह नगर परिसरातील उर्वरित सर्व समस्या मी स्वतः लक्ष घालून सोडवणार आहे. कधीही सांगा, मी तत्पर आहे. दरम्यान स्थानिक माजी नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळे वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेल्या समस्यांचे निराकरण सामान्य कार्यकर्त्यांनी स्वतःहून करावे लागणे ही प्रशासन व लोकप्रतिनिधींसाठी चिंताजनक बाब असल्याचे नागरिकांनी सांगितले. परिसरात सध्या आनंदाचे वातावरण असून नागरिकात समाधानाची लहर पसरली आहे.
वॉर्ड नंबर तीन मध्ये ईदगानगर परिसरामध्ये पाणी इथून वितरा होत नव्हता. येथील सामाजिक कार्यकर्ते यासीन यांनी मला सांगितले की असं असं इथून या भागातून पाणी वितरा होत नाही, परत मुरमाचं पण समस्या होत्या. आपण त्यांना ती समस्या त्यांच्या बोलण्यावरून इथून पूर्ण करून दिलेल्या आहेत.
नहीं है.
गटारीचं पाणी.
बोलत का पानी चुड़ाई नहीं, क्या नहीं, गटारा में घान हुई रास्ता सब.
नहीं, पानी रास्ते को ही जाता है, गाड़ी गए तो सब पानी अंग को उड़ता है.
आने जाने वाले ओरडते.
हाँ, घिसर को पड़ना कहीं बोलो का.
ह्या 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 ठिकाणावरून आणे येणे जाण्याचं पण रस्ता नाही आहे.
वारेवार आजारी.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जरी रस्ता जरी असला तरी तो दुरुस्ती नाही झालेला. अनेक कार्यसम्राट फोटो लावत आहेत की आम्ही एवढे कामं केले, तेवढी कामं केली, एवढे कोटीची केली, तेवढ्या कोटीची केली, पण गोरगरिबांना कुठलीही ती सवलत मिळालेली नाही आहे. नुसता बोर्डावर काम ह्या प्रभाग तीनच्या नगरसेवकांचं झालेलं आहे असं माझं मत आहे. काल आमचे स सहकारी यासीन यांनी मला सांगितले की असं असं ह्या भागात समस्या आहे, येण्या जाण्यासुद्धा अवघड आहे. अ, इथून सगळे जाणारे नमाजला माझे मित्रमंडळी आहे, त्यांच्या पायाला देखील ते गटरीचं घाण पाणी वगैरे लागतंय. ते एक चांगल्या ठिकाणी अ, ठिकाणी ते नमाज पडण्यासाठी जात असतात मशिदीमध्ये, प- त्या ठिकाणी असले मला मला बघवलं नाही आणि मी म्हणून ते आजच्या आज करून घेतलेलं आहे.
गोष्ट म्हटलं की सांगू आणि आता दुसरी गोष्ट म्हटली की हे साहेबांनी यासीन इथं येऊन हे कार्यक्रम केलेला आहे.
बिरनीच आहे पैपा बाई.
परत दुसरी गोष्ट म्हटली की इथं डेंग्यू, मलेरिया हे डासाचं प्रमाण जास्त आहे. मुलं आ- वारेवार आजारी पडतात. आम्हाला मुलांना खाजगी औषध औषध दवाखान्यात न्यायची आमची कंडिशन नसते. आम्ही त्यामुळं सरकारी सिव्हिलमध्ये नेतोय. हे मुलं वारेवार आजारी इथं पडत असतात. याची पण सुविधा करून मिळावी. आता यासीन आमचे हे कार्यकर्ते आता इथं बघून हे आमचं इथं एवढं स्वच्छ करून दिलेलं आहे. फक्त एवढं हे बायकांचं फक्त एवढं हे आहे की मग ते गटारीचं पाणी ते डिन्निसमध्ये जॉईंट व्हावं आणि डिन्निसमध्ये जावं.
ड्रिनीजमध्ये.
यांचा त्रास म्हणजे काय की वारंवार यांना काढावं लागतंय गटार, ते गटारीचं पाणी अंगावर ओढून घ्यायला लागतंय. बस एवढंच आमची विनंती आहे की आमचे कामं करून मिळावं.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.